श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींची भक्ती करत असताना नेहमी मनापासून मनोभावे भक्ती जेव्हा एखादा भक्त करत असतो तर त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये नेहमी स्वामी साथ देत असतात. परंतु त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे असते ते म्हणजे प्रारब्ध आणि प्रारब्धाचे भोग. मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण एका ताईंचा अनुभव शेअर करणार आहोत. आणि सर्वच स्वामी भक्तांना अनुभव येतात असे नसते, परंतु काही स्वामी भक्त असे असतात की खूप वर्ष सेवा करून देखील स्वामींनी त्यांना अनुभव दिलेला नाही. त्याचबरोबर त्यांचे जे अडचणी आहेत, त्यांचे जे दुःख आहेत त्यांच्या पाठीमागून सरतच नाहीत. तर चला तर अगोदर त्या ताईंच्या मनामध्ये काय आहे, त्यांना आलेला एक छोटासा अनुभव देखील त्यांनी आपल्याबरोबर शेअर केलेला आहे आणि त्यानंतर त्यांच्या आयुष्यातील कथा त्यांनी गायलेली आहे. चला तर मग ऐकूया त्या ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर करायचा आहे.
हो, अनुभव थोडासा शेअर करायचा आहे. पण काय नाही, म्हणजे मी तीन वर्ष स्वामींचं हे करते, म्हणजे माल जपते.
नाव सांगायचंय ताई? हा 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 नाव सांगायचं.
तिथनं एक स्वामी समर्थ ओम ओम नम स्वामी समर्थ नम हे हे मी हे बोलते, मंत्र बोलते एक माल.
माळ जपत. हा हा नाव सांगायचंय ताई?
आणि मी इथं नालासोपाऱ्याला राहते.
हम्म हम्म.
हां, मला चांगली प्रचिती आले का मग नंतर मी नाव सांगेल.
नाव
मी आहे रायगडची, तिकडची महाडची.
नाही, तुमची इच्छा असेल तर सांगू शकता, नाही तर राहिलं. हम्म. हम्म.
बाकी काय नाही, तीन वर्ष करते मी सेवा, पण आता माझ्या दिव्यात म्हणजे असं तीन बोंड अशी येतात, म्हणजे प्रचिती थोडी, दुसरं काय प्रचिती आली नाही.
हम्म हम्म.
मी एकवीस हे हे पण केले, एकवीस अध्याय एकवीस दिवस पण वाचले.
हा.
अकरा माली जप करते, अकरा वेळा तारक मंत्र तीर्थ बनवते, एक माल जप करते, एक माल स्वामी समर्थाचे माल याचे मंत्राचे जप करते.
हा. हा हा हा.
तेवढी जमल तशी सेवा मी करते. आता माझा वय सहासष्ट वर्षे चालू आहे.
हा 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 हा. आणि मग ती सेवा तुम्ही केल्याचं काही फळ मिळालं असेल की तुम्हाला?
पण नाही ना, म्हणून मग आता म्हणलं बघू दे ताईंना जरा फोन. मी अवसर मी पुरा दिवस नाही, रात्री एक एक वाजेपर्यंत मी ह्या प्रचित्या ऐकत असतो.
हा हा हा.
हम्म.
तर आता म्हणलं बघू दे जरा फोन करून शनी.
हं, हं.
प्रचितीमध्ये ते तीन फुलं फुलं येतात ह्याच्यामध्ये, मध्ये असे दत्तगुरूंचं हे आहे ना, हा तेवढाच मला हे आलं, बाकी काय अनुभव आलेला नाही.
हो, हो, हो.
आणि येवो नाही तर नाही येवो तरी पण मी स्वामींचे आता मी सेवा करतो, ही करतच राहणार आहे. जोपर्यंत माझा श्वास आहे तोपर्यंत करत राहणार आहे.
हं, हं, हं. म्हणजे
कारण ताई मी पहिल्यापासून जन्माला आल्यापासूनच दुःखी आहे.
हां, हां.
परंतु मी सहासष्ट वर्ष झाली मला आता मरायचे पाता आले तरी मी दुःखीच आहे. कारण मी अडीच वर्षाचे असताना माझा बाप साप चावून मेले वडील माझे, आणि वडील मेले म्हणून आईला वेळ लागला.
अरे बापरे! अरे, अरे, अरे!
ते आई पण एक दोन वर्षात मेली, पण मला आई पण जाणवत नाही, मला बाप पण जाणवत नाही.
अरे अच्छा, म्हणजे अडीच वर्ष म्हटल्यानंतर काय कळत काहीच कळत नाही.
आणि माझ्या पप आजी होती बाबा, हा
काहीच कळत नाही ना अडीच वर्षाचं म्हटल्यानंतर.
काहीच नाही, काहीच नाही, आठवतच नाही. मग आजी होती बाबा वडिलांची आई, तिने मला लहानाची मोठी केली.
हां, हां.
आणि मला भाव नाही, बहीण नाही, मला काका नाही, मामा नाही, दुनियामध्ये कोणच नाही, एकटा आजीच फक्त होती.
अरे, अरे, अरे!
ते गावातला मुलगा एक घर जावई ठेवला आणि चांगला होता म्हणून ठेवला, पण आता लग्न झाल्यापासून बेवडा निघाला, अजूनपर्यंत मला सोडतोय ताई.
हां. अरे, अरे!
दारू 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 म्हणतो, बायको सोडली पण दारू नाही सोडणार.
अरे!
आणि म्हणजे मी आता लहानपासून गावालाच असायची, शेती करायची, मरमर शेती करायची. मला ह्या देवा धर्माचा काही माझ्या बहिणीसारखी असाल मला काहीच माहिती नव्हता देवधर्म, कारण आमचं कोणच नाही तर कसा माहिती होईल.
हो ना, हो ना. त्यासाठी पण
आणि स्वामी स्वामी म्हणजे मला माहितीच नव्हतं. आता मना दोन मना मुली आहेत, एक मुलगा आहे.
हां, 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 हां.
तो नवरा बेवडा निघाला तो निघाला, मारपीट करून करून पोर दोन मुली एक मुलगा आहे, त्यांना कशी तरी वाढवली हिथं तिथं लपून, कारण तो पिऊन आला का चाकू घेऊन पोरांना आणि मला कापायला निघायचा.
हां. अरे, अरे, अरे!
मग मी कुठं कुठं पोरा घेऊन लपून बसायचे, कुणाच्या संडासमध्ये, कुणाच्या बाथरूममध्ये, अशी मी पोरा घेऊन दिवस काढायची. ह्या मुंबईमध्ये ह्या मुंबईमध्ये आणली म्हणा एकोणतीसवा वर्ष आहे म्हणा मुंबईमध्ये आल्यापासून हे दिवस त्यांनी मला दाखवले.
अरे हां. अरे हां.
नंतर मुलग्याचा लग्न केला, लोक म्हणजे एक सून तरी बाहेरची पोरगी घरात येऊ दे मग तरी तो सुधरल.
हां, हां, हां.
शेवटी सून बरं आली, ती सून माझ्या नवऱ्याच्या वरची घरात निघाली.
अरे!
ती काय विचारूच नका, भयानक वागली. असे ताई मी हिंमतनी कष्ट करून मी पोरा वाढवलीत आणि माझ्या स्वतःच्या पायावर उभी राहिली.
हं, हं, हं.
आणि ती पोरगी घरात शिरल्यापासना माझ्या मुलींना हिजड्या भसड्या म्हणा, हिजडी भुसड्या. तर ते बोलणार सरम नाही म्हणा, सांगणार नाही सरम काय आहे.
हो ना, हो ना.
ह्या शिव्या, तुझी भांडी घासणार नाही, तुझं जेवण करणार नाही, तुझं मी कपडं धावणार नाही, तुझ्या काय गांडीचं कपडं धावाय आलोय काय म्हणा.
हां.
लाता लाता आडवी घालून मारायची, पोरीना मारायची.
अरे बापरे!
आणि झाली एक पोर झाली त्याला, कशी तरी एक पोरगी झाली. तिला मी महिनाभर मालिश केला. दुसऱ्या महिन्याला म्हणते माझ्या पोराला मी काढलाय त्याला मालिश तू करायचं नाही.
हां.
म्हणलो का? तर म्हणते तू लेकाशी झोप आणि पोरं काढ त्यांना मालिश कर.
अरे!
भोसले म्हणते माझे पोर घ्यायला तडापते, तू काढल्यास नाही या दोन हिजडे आहे, एवढा मोठा साहेब काढलास ना त्यांना नाही काय घेऊन समाधान झाला, ते माझ्या पोराला घ्यायला तडापतेस.
हां, हां, हां. असं नका बोलू तुम्ही.
अशी म्हाडची आहे, म्हाडची ती पण म्हाडच्या बाजूला गाव आहे.
हां, हां. नाही असू द्या. पण असं नका बोलू. कसं आहे जग ऐकणार ना त्यानंतर मग उगाच काहीतरी.
अहो अख्ख्या महा गावापासनं इथं मुंबईपासनं सगळ्यांना नालासोपाऱ्या सगळ्यांना माहिती आहे तिचा स्वभाव.
हां, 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 हां.
आणि तिथनं ती वेगळीच राहते नवऱ्याला घेऊन.
हां, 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 हां.
आता बघा त्यांचं खायचं वांदा आहे तरी पण तो ती घरात स्वतःचं घर आहे आपला छोटासा एक हॉल रूम आहे, पण ती एकत्र राहायला तयार नाही. कारण सासरा एवढा सासरा मारायचा ना त्यांच्या पुढ्यात, मला काय पोरग्याना काय पोरीना काय, तिने फायदा उठवला जास्ती.
हां, हां. हो ना, हो ना, हो.
काय करायचं, अजून त्याच चाललंय. मग ती नाही एकत्र राहते, ती अलग राहते.
हां. हां, हां, हां.
मध्ये बोला आपण असं दिवस काढल्यावर असं वाटतं मुलं माझी मोठी झाली का मी माझं कारपार सगळं फिटतील असं वाटतं ना हो कुठल्या पण आईला.
हो ना, हो ना. वाटतंच की.
मग आता ह्या मी म्हणा मुलीनी दोघींनी मोबाईल घेऊन दिला, त्याच्यावर मी ह्या बघून बघून मी सेवा करायला लागलो. म्हणलो आपण पण करावी, नाहीतर मला स्वामी काय आणि कोण काय म्हणा ताई शपथ घेऊन तुम्हाला सांगतोय मला काहीच माहिती नव्हता.
हां, हां. हां, हां, हां. तुमच्या मुली करतात का सेवा?
आ मुलीला माझ्या माझ्या नवऱ्यान बेवड्यान माझ्या मुलीला इथं गावाला म्हाडला नेऊन टाकले ना गामड्या गावामध्ये गाव आहे, तिला मी बी एड पर्यंत शिकवली, पेशंटच्या ड्युट्या करायचो हागमूत लोकांचा काढून.
मुली?
त्या पोरीला पंधरावी बी एड पर्यंत शिकवली आणि तिला गावाला दिली.
हां. अरेच्या!
गावाला दिली. मुलगी म्हणली मम्मी देऊ दे गावाला, मी कशी तरी निभावी, नाही तर म्हणते आपल्याला मारूनच टाकेल तो म्हणली. एवढी शिकलेली पोरगी खेडे गावामध्ये नेऊन टाकली बोला.
अरे!
ती स्वामींचा करते, ती स्वामींचा करते. ती दोन वर्षे सासरच्या घरात राहिली. मग सासरचे लोक म्हणले एवढी तू शिकलीस आहे तर इथं घरात भांडी घासून मी जेवण बनवून काय होणार आहे, तू जरा म्हाडला सिटीमध्ये रूम भाड्याने घे, तिथं तुला क्लास ब्लेस भेटेल मुलं बिलं. तेव्हा मग ती म्हाडला आता तिने स्वामींच्या कृपेने तिने आता रूम तर सगळा डाग दागिना ठेवून तिने स्वतःचा रूम घेतले.
हां. हां, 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 हां.
हम्म.
आणि तिचे मिस्टर काय जॉब करतात?
म्हणजे बघा, आणि तिला आता म्हाडला शाळेमध्ये जॉब आता भेटलाय, झालं सहा महिने.
हां, हां, हां.
आणि तिचं पोरं आहेत क्लासला तिघे आणि एक मुलगा झालाय तिला.
बरं. हां.
ती भरपूर स्वामींचा करते, स्थापना केली स्वामींची करते ती. तिला नाही टाइम भेटत तरी एक तरी माल जपते आणि दिवसभर स्वामी स्वामी करते.
हां, हां, हां.
आणि आता बोरवलीला आहे ती पण करते. ते पण आता जॉब करणार नाही एवढं जास्ती त्यांना नाही करायला भेटत, पण एक मान जपते आणि जाते कामावरती पण.
हां. हां, हां. नाही, नाही जास्त केला तरी चालतं ताई.
हो.
जशी जमेल त्या पद्धतीने केली ना तरी हरकत नसते ताई.
हो. काय नाही, स्वामींचं नाव मुखात असलं तरी बस आहे.
हो, हो, हो.
एवढंच मला सांगायचं होतं. असं तर मन मोकला करावा असं मला वाटलं होतं.
हं. हां, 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 हां. नाही, स्वामींच्या कृपेने होईल ताई चांगलं. कधी काय असतात आपल्या प्रारब्धाचे पण भोग असतात ना, आपण देवाला.
अहो पण एखाद्या बाईला जर लहानपासनं जर कुणाचं हे नाही तर काय करायचं, काय जन्मात येऊन फायदा काय झाला? मरपण रडतोय अजून काही माझ्या डोळ्याला असू राहिला नाही.
हो ना. नाही, खरोखर तुमच्याविषयी वाईट वाटतंय हो ताई. खरं एवढं पण दुःख एखाद्याला नसावं ना हो ताई.
नसावा एवढा दुःख नसावा. कुणाशी सांगायचं, कुठं जाऊन बसायचं आणि कुठं राहून आणि कुठं पोरा घेऊन उभी राहू काय ताई. मी जिंदगी जे परमेश्वराचं नाव घेऊन काढलेली आहे खरोखर. या जागेवर दुसरी बाई कोण जगली नसती, पण मी त्यातला निभावलोय इथपर्यंत.
हो ना, हो ना. नाही खरं विचित्रच.
हजार विघ्नातना मी निघालोय ताई, हजार विघ्नातना निघालोय.
हां, हां, हां. नाही असू द्या ताई.
तुम्ही पण माझ्याबद्दल जरा स्वामींना प्रार्थना करा
हो, हो. नक्कीच करणार की हो ताई. नाही एवढं खरं एखाद्याचं नसावं ना हो हाल ताई.
करा म्हणा. एवढं हाल नसावं जन्माचं, एवढं हाल नसावं. निदान पोरांनी तरी चांगला राहायला पाहिजे होता ना हो.
हो ना, हो. हो ना, हो ना.
मग पोरगा असा सुनाशी नवरा असा मुली होत्या जीवाशी, त्या लोक त्या घरी निघून गेल्या ताई. मी छातीवर दगड घेऊन मी दगड ठेवून थोडं एक एक दिवस मी ढकलत आहे.
हां, हां. हां, हां. नाही ताई, मीच काय मी एकटीच नाही, जेवढ्या ऐकणाऱ्या आपल्या महिला आहेत, ताई दादा आहेत, प्रत्येक जण कृपा करून या ताईंसाठी ना प्रार्थना करा. नाही ताई, रडू नका, रडू नका हो ताई, बस झालं.
काय करू, रडून रडून जिंदगी आली इथपर्यंत. त्याला कुणाचाच आधार नाही. आता स्वामींना म्हणलो तुम्हीच माझे आई वडील आहे.
हो, हो, हो. स्वामी
आता म्हातारपणी म्हणा स्वामी आई म्हणा भेटली अशी मी स्वामींचे रोज रडतोय, रोज बोलतोय.
नका रडू ताई. होईल, स्वामींवर ठेवा विश्वास. आता तुम्ही आलाय ना स्वामींच्या सेवेमध्ये, करतील ना.
झाली तीन वर्ष झाली आता या वलीमध्ये तीन वर्ष झाली.
हां, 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 हां. हं, हं, हं. नाही असू द्या, करतील आता. म्हणजे इतकी स्वामी भक्त आहेत ताई की त्यांचे कितीतरी लोकांचं ऐकतात स्वामी.
मग त्यांची
ऐकतात ना, मी ऐकतोय ना प्रचिती यावर एक दोन माल नाही जपले तर दुसऱ्या दिवशी त्यांना अनुभव येतो. स्वामींना म्हणलं म्हणा तुम्ही टाकूनच दिले हो काय, माझ्यावर तुमचं लक्षच नाही काय, म्हणा फेकून दिली काय, मी लय बोलतो स्वामी.
हां, हां, हां. नाही हो, आपले पण प्रारब्धाचे भोग असतात ताई.
मला टाकू देऊ का? अहो कशील भोग एवढं अगदी पैदा झाल्यापासून अगदी मरणात कशील भोग आहे.
हो ना, हो ना, हो ताई. नाही करतील आता जेवढे ऐकणारी लोक आहेत ना, जेवढ्या ताई दादा प्रत्येक जण सर्वांनी या ताईंच्या सुखासाठी, समाधानासाठी आणि त्यांचे चांगले दिवस येण्यासाठी प्रत्येक ताई दादांनी स्वामींना प्रार्थना करा. म्हणजे स्वामींना सर्वांनी प्रार्थना केल्यानंतर समजेल की त्या ताईंना पण या दुःखातून बाहेर काढतील स्वामी.
माझं नाव आहे अनिता शिंदे.
हं, हं, हं.
हां.
हो, हो.
चला मग ठेवू.
मी शेअर करते ताई हा.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, सर्व स्वामी भक्त ताई आणि दादांनो, प्रत्येक वेळी प्रत्येकावरच प्रसंग हा वेगवेगळा येत असतो आणि या ताईंच्या वाटेला आलेलं दुःख खरोखरच मला तर असं वाटतं की एवढं लहानपणापासून काही शब्द त्यांच्याकडून बोलताना चुकले असतील, परंतु एवढं लहानपणापासून जर दुःख सहन करायचं म्हटलं तर काही ना काही प्रत्येकाची एक मर्यादा असते आणि सहनशीलता देखील असते. त्यामुळे त्या ताईंना एवढं दुःख झालेलं आहे आणि मी सर्वांना एकच प्रार्थना करते की प्रत्येकाने हा व्हिडिओ ऐकणाऱ्या प्रत्येक स्वामी भक्त ताई आणि दादांनी आपल्या स्वामींना प्रार्थना करायची आहे. कदाचित खूप लोकांच्या प्रार्थना स्वामी ऐकतील आणि त्या ताईंच्या, परंतु या राहिलेल्या काही शिल्लक वर्षामध्ये तर स्वामींनी त्यांच्या चरणी सुख समाधान द्यावं, आनंद त्यांच्या पदरी द्यावा, अशीच माझी सर्वांकडून माझी इच्छा आहे की सर्वांनी स्वामींना हीच प्रार्थना करा की त्यांचे दुःखाचे दिवस संपून जाऊ द्या आणि त्यांच्या वाट्याला सुखाचे दिवस येऊ द्या. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण प्रार्थना कराल अशी मी आशा करते. तर तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही जेव्हा शेअर करता तर तेव्हा एखाद्याला त्यातून खूप काही शिकता देखील येत असते. त्याचबरोबर तुमचा अनुभव जेव्हा तुम्ही शेअर करता त्यानंतर स्वामी तुम्हाला सुंदर सुंदर अनुभव देतातच. आणि आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. तसं तर आपल्या चॅनलवरती फक्त अनुभव शेअर केले जातात, परंतु या ताईंच्या मनातील दुःख खूप होतं, त्यामुळे त्यांनी सांगितलं की अनुभव शेअर करा, म्हणजे सर्वांची कृपा, म्हणजे कोणीतरी माझ्याविषयी प्रार्थना करेल आणि माझं दुःख कमी होईल, त्यामुळे आपण हा हे शेअर केलेला आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.